रसायनीतील गावांनी स्विकारले आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे नेतृत्व, संस्थापक दिनेश पाटील यांच्या हस्ते नामफलकांचे अनावरण. रसायनी परिसरातील सावळे, वावेघर, चांभारली, कांबे, हिरानंदानी, भोकरपाडा आदी गावांच्या थांब्यांवर बजरंग दलाच्या नामफलकाचे अनावरण संस्थापक दिनेश पाटील, कोकण प्रांत अध्यक्ष सचिन खुळे यांच्या हस्ते करण्यात आले. हिंदू रक्षणासाठी, समाजासाठी तसेच धर्मरक्षणासाठी रसायनी परिसरातील गावांनी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे नेतृत्व स्वीकारल्याचे समजते. यावेळी वावेघर, चांभारली, मोहपाडा आदी गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दिनेश पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. यानंतर सावळे, वावेघर, चांभारली, कांबे, हिरानंदानी, भोकरपाडा आदी गावांच्या थांब्यावर नामफलकाचे अनावरण करण्यात आले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.